अडीच वर्षा जो अडीच वाजता जो इन्सिडेंट घडला कल्याणीनगरला, लाज वाटायला पाहिजे. पंधरा तासात त्याला बेल मिळते. त्याच्या बापाकडे पैसे भरपूर आहेत, वेदांत अगरवालच्या बापाकडे, विशाल अगरवाल, त्याला आत्ता पकडले. आता हे दोन तीन दिवसासाठी फक्त त्याला टाइमपासला पकडून ठेवणारे, चार पाच दिवसांनी परत थंड झाल्यानंतर परत सोडतील.
की जेव्हा आम्ही फोन करतात हंड्रेड नंबर जे आपल्याला दिलेलं आहे, आपल्यासाठी दिलेलं आहे त्यांनी, जेव्हा आम्ही फोन करतात ते फोन पण पिकअप करतात आहे आणि इकडे येऊन मग सांगतात की पब तर बंद आहे, तुम्ही कंप्लेंट दिली होती की पब चालू आहे, पर जेव्हा आम्ही फोन करतो तेव्हा चालूच असतो तो. आणि त्यांना कोणी माहिती देतं आहे की तुम्ही बंद करा, आम्ही येतोय. आणि ऑन पोझिशन त्या टायमिंगला आम्हाला पण दिसतं तो बंद झाला आहे त्यावेळीला, पर दहा मिनटं पंधरा मिनटानंतर परत चालू होतोय तो. इकडे दीडशे लोक होते रात्री साडेतीन वाजता, ते काय करत होते इकडे साडेतीन वाजता? आणि तुम्ही सांगतात वन फॉर्टी फोर लागू आहे, तुम्ही चार ज- जास्त जमा नाही होऊ शकत आणि नाईट पेट्रोलिंग ही फेल झाली आहे कंप्लीट.
हमने पूना म्यूनसिपल कॉरपोरेशन को भी अप्रोच किया है, commissioner of police, collector, excise department. ये फाइल है, आप देखिए, सब लेटर्स इनवर्ट की हुई हैं दो हज़ार बाईस दिसंबर से, लेकिन अभी तक खाली नाम के लिए टोकन एक्शन लिया जाता है, बाद में कुछ नहीं. दुख इस बात का है कि ये दो जानें इसी के कारण गई.
आम्ही अनेक वेळा प्रोटेस्ट केल्यानंतर पोलीस येतात, कारवाई करून जातात आणि चार दिवसांनी परत सुरू होतं. यांच्यावर काय पॉलिटिकल प्रेशर आहे हे आम्हाला माहीत नाही, पण पोलीससुद्धा फार काही करू शकतील किंवा करतायत असं वाटत नाही मला.
kalyaninagar अपघात प्रकरणात अनेक update समोर येत आहे. खरं पाहिलं तर ह्या अल्पवयीन मुलानं porsche car चालवत दोघा जणांना उडवलं आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. ह्याच्यामध्ये असंख्य प्रश्न उपस्थित होत आहेत. पब चालकांनी अर्थात पब मालकांनी त्या मुलाला दारू दिली का? त्यांनी दारू मागितली, अल्पवयीन मुलाला त्याच्या वडिलांनी गाडी दिली, त्यांनी पोर्शे गाडी जोरात पळवून दोघांचा मृत्यू झाला. त्यामध्ये वडील दोषी की उडवणारा मुलगा दोषी की पबमध्ये दारू देणारा दोषी? मुख्य म्हणजे पुणे पोलीस आयुक्तांनी kalyaninagar आणि पुणे परिसरातील जे काही बार आहेत, जे काही पब आहेत, ते रेसिडेन्शियल म्हणजे रहिवासी एरियामध्ये आहेत, ते बंद करण्याचं त्यांना नोटीस दिली होती. जवळपास असे तीस बार आहेत. उत्पादन शुल्काने त्यांचं किती पालन केलं, पोलीस प्रशासन आता यापुढे कसं काम करणार आणि या सर्व प्रकरणावरती ज्या ठिकाणी घटना घडली, ज्या ठिकाणी पब बार आहेत तेथील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे सर्व जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
हमने दिसंबर दो हज़ार चौबीस में बाईस में ये मुहिम शुरू की थी और तभी से हम लोग पब कल्चर के अगेंस्ट, इतना नहीं है सेटअप के परमिशन कौन देता है, सौ मीटर में स्कूल्स हैं सब तरफ, इन्होंने पूरे को कवर किया हुआ है. इन लोग चार पाँच बजे सुबह तक चलाते हैं. हम उसके अगेंस्ट थे, नॉइज़ पोल्यूशन के अगेंस्ट थे.
हमने पूना म्यूनसिपल कॉरपोरेशन को भी अप्रोच किया है, commissioner of police, collector, excise department. ये फाइल है, आप देखिए, सब लेटर्स इनवर्ड की हुई हैं दो हज़ार बाईस दिसंबर से, लेकिन अभी तक खाली नाम के लिए टोकन एक्शन लिया जाता है, बाद में कुछ नहीं। दुख इस बात का है कि ये दो जानें इसी के कारण गई हैं। या सुनिए, we are from team Swachh Kalyani Nagar.
स्थानिक पोलिसांचा अनुभव कसा आहे याच्यामध्ये? तुम्हाला काही प्रत्यक्ष अनुभव आलाय का स्थानिक पोलिसांचा?
स्थानिक पोलिसांचा अनुभव फक्त इत- एवढाच आला आम्हाला की जेव्हा आम्ही फोन करतात हंड्रेड नंबर जे आपल्याला दिलेलं आहे, आपल्यासाठी दिलेलं आहे त्यांनी, जेव्हा आम्ही फोन करतात ते फोन पण पिकअप करतात आहे आणि इकडे येऊन मग सांगतात की पब तर बंद आहे, तुम्ही कंप्लेंट दिली होती की पब चालू आहे. पर जेव्हा आम्ही फोन करतो तेव्हा चालूच असतो तो आणि त्यांना कोणी माहिती देतं आहे की तुम्ही बंद करा, आम्ही येतोय. आणि ऑन पोझिशन त्या टायमिंगला आम्हाला पण दिसतं तो बंद झाला आहे त्यावेळीला, पर दहा मिनटं पंधरा मिनटानंतर परत चालू होतोय तो. आणि ह्या चुकी आम्ही दोन तीन वर्ष वर्षापासून हे फॉलोअप करतात आहे. आम्ही सी एमला पण लेटर लिहिलेलंच आहे, पत्र पण लिहिलेलं आहे, ईमेल्स पाठवले की हे पब्सचा जरा तुम्ही ध्यान द्या. आणि आत्ता सध्याच आमची होप्स थोडीशी जागृत झाली आहे. नवीन सी पी मुले मिस्टर अमितेश कुमारजी जे आलेले, त्यांनी आम्हाला खूप आश्वासन दिले आणि ते काम पण करणार आहे हे पण सांगितले. आणि म- बहुतेक इलेक्शन मुले ते पण थांबले असतील, बट हा घटना घडली ते लय दुर्दैवी होती, जे नाही घडली पाहिजे होती. लेट कारणामुळे इकडे घडली होती. इकडे दीडशे लोक होते रात्री साडेतीन वाजता, ते काय करत होते इकडे साडेतीन वाजता? आणि तुम्ही सांगतात वन फॉर्टी फोर लागू आहे, तुम्ही चार ज- ज- जास्त जमा नाही होऊ शकत आणि नाईट पेट्रोलिंग ही फेल झाली आहे कंप्लीट.
निश्चितच अनेक punekar किंवा पुण्याबाहेरचे लोक हे कल्याणीनगरमध्ये राहायला येतात. भरपूर सारी झाडी आहे, ग्रीनरी आहे, स्वच्छ आणि शांत प्रदेश आहे. मात्र अशा घटनांमुळे कल्याणीनगरची ओळख बदलत चालली आहे का?
अ, नक्कीच झालेली आहे. कल्याणीनगर हा रहिवासी क्षेत्र म्हणून ओळखला जात होता, पण कमर्शियलाइज झालं, कमर्शियलायझेशन झालं, पण त्याच्याबरोबर हे जे प नवीनच पब कल्चर जे आलेलं आहे याला कारणीभूत इथलं ॲडमिनिस्ट्रेशनच आहे. कारण कारण नसताना म्हणजे नियमांच्या विरुद्ध जाऊन त्यांनी परवानगी दिलेली आहे, पब्सनं दिलेली आहे, लिकर शॉप्सनं दिलेली आहे. आम्ही वारंवार कंप्लेंट करूनसुद्धा काहीतरी कॉस्मेटिक कारवाई होते आणि दाखवलं जातं की ब- आम्ही कारवाई केली, त्यांचे इक्विपमेंट आम्ही काढून नेले. उशिरापर्यंत यांचा म्युझिक वगैरे चालू असतं. आम्ही अनेक वेळा प्रोटेस्ट केल्यानंतर पोलीस येतात, कारवाई करून जातात आणि चार दिवसांनी परत सुरू होतं. यांच्यावर काय पॉलिटिकल प्रेशर आहे हे आम्हाला माहीत नाही, पण पोलीससुद्धा फार काही करू शकतील किंवा करतायत असं वाटत नाही आहे मला.
तुम्ही या घटनेकडे कसं बघता सगळ्या?
मला सेफ्टी सेक्युरिटीचे कन्सर्न्स वाटतात. रात्री निघताना वुमनसाठी तर खूपच प्रॉब्लेम आहे. बीट मार्शलला जेव्हा पण आम्ही काही कोणती कंप्लेंट करतो की इथे आता खूप जास्त क्राऊड आहे, लेट नाईट्स आहे, तुम्ही खाली करवा किंवा नॉईज पोल्युशन होऊन राहिले आहे, ते थोड्या वेळेसाठी येतात, परत सिच्युएशन सेम होऊन जाते. आम्हाला आता प्रशासनाकडून ॲक्शन पाहिजे. आम्हाला नाही पाहिजे की अजून लोकांची लाईफ गेली पाहिजे इथे. डेफिनेटली आता कलेक्टर सरांनी सुद्धा रिपीटेड अगर ऑफेंडर्स जर आहे तर त्यांचे लायसन्स रद्द करा प्लीज, आता कारवाई करा.
मग या सर्व घटनेकडे एक तुम्ही कल्याणीनगरचे रहिवासी आहात, नागरिक आहात, या सर्व प्रकरणामध्ये तुम्ही दोषी कुणाला मानता किंवा चूक कुणाची आहे?
चूक एडमिनिस्ट्रेशनची आहे एंड उन उनकी पूरी गलती है कि उन लोगों ने जब एक्शन लेने का टाइम था, हमने उनको सब कुछ बताया है, लेटर्स दिए हैं, सब कुछ किया है, राइट? एंड फिर भी ये सब चालू है ना. हमको अगर दिखता है तो उनको, एडमिनिस्ट्रेशन को नहीं दिखता है क्या? तो सबसे पहले गलती तो एडमिनिस्ट्रेशन की है, क्योंकि उनकी जिम्मेदारी है सबका भला करने की, राइट? वो है उस पोजीशन पे क्योंकि उनकी जिम्मेदारी है कि लॉ को एनफोर्स किया जाए. तो सबसे पहले they are responsible कि ये जो हुआ है वो गलत हुआ है और उनकी वजह से हुआ है.
साठी जास्तीत जास्त दारूची विक्री होण्यासाठी जेवढे लोक एंट्री करायचे एंट्री करून घेतात, एज विचारत नाही, काही विचारत नाही आहे, सेफ्टी विचारत नाही. पबची जबाबदारी आहे की ही मुलगी व्यवस्थित घरी जाते का, हा मुलगा व्यवस्थित जातोय का घरी. अठरा वर्षाखालील मुलांना एंट्री देणं नाही गरजेचं आहे, तर चेकिंगच होत नाही आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड जे काय. अडीच वर्षा जो अडीच वाजता जो इन्सिडेंट घडला कल्याणीनगरला, लाज वाटायला पाहिजे. पंधरा तासात त्याला बेल मिळते. त्याच्या बापाकडे पैसे भरपूर आहेत, वेदांत अगरवालच्या बापाकडे, विशाल अगरवाल, त्याला आत्ता पकडले. आता हे दोन तीन दिवसासाठी फक्त त्याला टाइमपासला पकडून ठेवणारे, चार पाच दिवसांनी परत थंड झाल्यानंतर परत सोडतील. तसं करणार आहे का? तसं केलं तर मग लोकांचा विश्वासच उडेल प्रशासनावरचा. आणि दोनशेच्या स्पीडने हा पोर्शे चालवतोय, लायसन्स नाही, काय नाही, अठ्ठेचाळीस हजाराचं बिल करतो दारूचं. पहिले काहीतरी दाखवतो ते टीव्हीवर निगेटिव्ह आले काहीतरी, मग बिल कसं झालं? व्हिडिओ शूटिंग आहे, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला दारू पितानाचा. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याऐवजी जर सामान्य मुलगा असेल, त्यांनी जर ह्याच्या पोराला उडवलं असतं वेदांत अगरवालच्या आणि तो गेला असता, तर त्या बापाने त्याला काही ना काहीतरी करून जेलमध्ये टाकलं असतं आणि त्याला बेल पण मिळाली नसती. इकडचे लोक आहेत स्थानिक, त्यांना प्रॉब्लेम असा होतोय आम्हाला सगळ्यांना की इथं गाडी लावायला जागा नाही आहे. सॅटर्डे संडेला तुम्ही मला वाटतं आता हे तर आपण दिवसा किंवा इव्हनिंग दिवसा करतोय, इव्हनिंगला या तुम्ही, रात्री या. महिला इथं व्यवस्थित ज- चालायला तर बाहेर जाऊ शकत नाही. कुठं काही किराणा मालाचं सामान आणायचं असेल तर घा भीती वाटते की बाबा इथं बेवडे लोकं असतील, कुठं काय केलं तर. प्रशासनाचा धाकच नाही आहे, पोलिसांवरचा धाकच नाही आहे. बिंदास काय नाही, तर हा पोलीस ओळखीचा आहे, त्याला फोन केले की काम होऊन जातं. तर पोलिसां, महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस एक नंबर आहे आपली. त्यांना जर फुल अथॉरिटी दिली ना, हे सगळे गुन्हे थांबतील. पण त्यांना प्रेशर असतं, त्याच्यामुळे हे कामं होत नाही. आणि जर ह्याला जर आता आणि हां म्हणजे मेन म्हणजे जज, त्या जजनी म्हणजे म- मला म्हणजे हास्यास्पद आहे, तीनशे वर्ड्सचा त्याला एस एल एल लावला आहे. कारण दोन मर्डर केले, चार मर्डर केले तर मला कदाचित ड्रॉइंग क्लासेस चालू करायला लावतील त्याला.
नाही का? आता हा गोमित्र पिऊन मला वाटतं दोघांना उडवलं आहे का दारू पिऊन, हे पण खूप महत्त्वाचं आहे. पण ह्याच्यावर कारवाई करून ह्याला कठोर शिक्षा देऊन ह्याचं आयुष्यभराचं लायसन्स कॅन्सल करून जेवढे पण पब येतात, कोझी ब्लॅक मला वाटतं दोन तीन ज्या पबमध्ये दारू, त्या पबचं कॅ लायसन्स कॅन्सल करून कायमचं तिथं बंद करायला पाहिजे ही पब सिस्टीम. काही अर्थ नाही आहे, तरुण पिढी बिघडत चालली आहे.
कल्याणीनगरची ओळख बदलत चालली आहे का?
कल्याणनगरची ओळख बरं, कोरेगाव पार्क कल्याणनगरची ओळख बदलायचं कारण हे पब सिस्टीम आहे. हे जे कोरेगाव पार्क कल्याणनगर हे दहा वर्षापूर्वी बाहेर देशातील नागरिक जे राहण्यासाठी कोरेगाव पार्क आणि कल्याणनगर आणि विमाननगर जे चॉईस करत होतं ते चॉईस संपलेली आहे आता सध्या. आणि ज्या चॉईसमुळं कोरेगाव पार्कचं झालं, आम्ही ना र- रहिवासी आहेत, तर ह्या कोरेगाव पार्क पबमुळं किंवा हॉटेल लाईनमुळं जे कोरेगाव पार्कचे नागरिक आहेत रात्रीच्या आठ नऊ नंतर बाहेर फिरू बी शकत नाही.
आता काय झालं आहे की बाहेरगावचे बी पोरं खूप आहेत तिथे शिकायला येतात, त्यांना त्यांच्यावर कोणाचे धाक नाही की कोण बोलणारं नाही आहे, काय नाही आहे. तर म्हणजे ते लोक एकदम रात्री बिंदास फिरत बसतात मुलांबरोबर, प पियाची लिमिट नाही, काय नाही, सगळीकडे असंच आहे. आणि आमच्या इथे कोरेगाव पार्क तर एकदमच खराब झाला आहे आता, एकदम वाईट झालं. तुम्ही या विकेंडला तर
खराब म्हणजे झालं म्हणजे नक्की काय?
चालायला जागा नसते, ते गाड्या पार्किंगची हे असते, वाटेल तिथे गाड्या लावतात. आणि टपोरी मुलं म्हणणं बरं नाही, पण मुलं फिरत असतात बॅचलर, त्यांना मी माहिती आहे इथे क्राऊड चांगला असते, आट फिरत बसतात इथे, काम कामधंदा काय नाही तरी पण.
शनिवार रविवार कोरेगाव पार्कचं वातावरण कसं असतं?
Unsafe for common man and unsafe for women हे आपलं आता वातावरण झालं आहे संध्याकाळी. कारण दारू पिऊन कोरेगाव पार्कातली लोक नाही, भा बाहेर गावातली, बाहेरच्या एरियातली लोक येणार, दारू पिणार, ते गंदगी करणार, जोरात गाडी चालवणार आणि आपल्या आपल्या घरी जाणार. पण सफर कोण करतोय? आम्ही नागरिक, कोरेगाव पार्कचे नागरिक, कल्याणीनगरचे नागरिक, आम्हाला सफर करावं लागतं आता. हे आपलं क करंट सिच्युएशन आहे इथे.
कोरेगाव पार्कमधील नागरिकांना पोलिसांचा अनुभव कसा आहे?
कोरेगाव पार्क, kalyaninagar या भागामध्ये पब संस्कृती ज्याप्रमाणे उफाळली आहे त्याच्यावरनं तुम्हाला पोलिसांचा रोल कळत असेल. याच्यामध्ये पोलिसांची खूप चूक आहेच, तसंच महानगरपालिका परवानग्या कसं देते? जर तुमच्या बंगल्यामध्ये पब चालू होतोय तर त्याचं पार्किंग कुठं आहे? महापालिका तिथे पब आणि हॉट रेस्टॉरंट चालू करायला परवानगी कशी देते? पोलिसांच्या पण परवानग्या असतात, त्यांचे जे आवाज असतात, पार्किंग असतं. म्हणजे तुम्ही जर फ्रायडे नाईट, सॅटर्डे नाईट आणि संडे नाईट इथे आलात तर तुमची गाडी तिकडनं तिथपर्यंत जायला अर्धा तास लागेल. आमच्या सोसायटीमध्ये शेवटची एकदम शो सोसायटी, तिथे जर आग लागली ना तर आगीचा बंब किंवा रुग्णवाहिकाही आत शिरू शकत नाही. टू वे पार्किंग दोन्हीकडनं असतं ते. आणि याच्यासाठी आम्हाला दरवेळेस शंभर नंबरला कॉल करावा लागतो, तेव्हा ते क्लिअर होतं. दुसरी गोष्ट, पबमध्ये चौदा पंधरा सोळा वर्षाच्या पोरांना तुम्ही दारू देता, एक्साईज करते काय? का रेड नाही करत तुम्ही?
पूर्ण पुणे शहराच्या पार्ट्या आमच्या इथेच होत आहेत. कुणालाही विचारलं ना कुठे जातात, कोरेगाव पार्क केपी में पार्टी आहे. म्हणजे केपीला पार्टी म्हणजे तिथे तुम्हाला नशा मिळते, ड्रग्ज मिळतं, दारू मिळतं, I D checking नाही, फेक I D आहे त्यांच्याकडं. फेक I D कुठनं उत्पन्न होत आहेत, कोणाचा याच्यावर हा वरद हस्त? म्हणजे चालक, त्या पबचे चालक, त्या पबचे मालक आणि त्याच्यामध्ये एक राजकीय हस्तक्षेप आहे, असतो आणि तो थांबला पाहिजे, तरच कोरेगाव पार्क आणि kalyaninagar नाही तर पुणे व्यवस्थित होईल, नाही तर पुण्याची पूर्ण या लोकांनी वाट लावून टाकली.
कोरेगाव पार्कमधील पाल्य सुरक्षित आहेत का?
अम, क- म्हणजे दिवसाचं it is okay, पण आ- आत्ता तर आपण न्यूजमध्ये बघतो चोऱ्या पण वाढल्या आहेत. अ, इथे म्हणजे आमच्याच बिल्डिंगच्या खाली एका दुकानात चोरी होणार होती, एका ह्या ऑक्सफर्डच्या फ्लॅटमध्ये पण आतमध्ये लोक शिरून चो चोरी करतात. स्पेशली सॅटर्डे संडेला निघणं डिफिकल्ट झालेलं आहे. ओके, जागी जागी म्हणजे आणि अ, ज जसं अ, मॅमनी सांगितलं, संगीता मॅमनी, की एमर्जन्सी असेल सिनियर सिटीजनसाठी, जर एमर्जन्सी असेल तर कोण गॅरंटी घेऊ शकतं की आम्ही पाच मिनटात हॉस्पिटलमध्ये पोचू शकू का ॲम्ब्युलन्स येऊ शकते?
पोचू शकतो, येऊ शकतो.
कारण तुम्ही lane number seven six five हे जे आमचे लेन्स आहेत कुठेही बघितलं तर निघणं व्हेरी डिफिकल्ट आहे. इथून कल्याणी नगरचं डिस्टन्स पाच मिनटाचं पण नाही आहे, पण ते कधी कधी अर्धा तास ते एक तास इझिली लागतं.
नाईट लाईफबद्दल तर फार बोललं जातं, गाण्यांचे आवाज येतात, डीजे चालवला जातो, मग स्थानिकांना याचा त्रास होतो?
हो, तो कंप्लेंट करतात ना, कंप्लेंट करतात. कधी कधी असतात रूल, थोडा टाइम थांबतात, मग परत परत स्टार्ट होतात.
उपयोग होत नाही.
तर अ, जर थोडं स्ट्रिक्टनेस अजून दाखवलं आपली, येस, आपली पोलीस is efficient definitely, पण अजून थोडी एफिशियन्सी दाखवली तर it is much better.
एक नागरिक म्हणून तुम्हाला काय अनुभव आला नाईट लाईफचा आता?
भीती वाटते डेफिनेटली, रात्रीचं ड्राईव्ह करायला भीती वाटते. अ, म्हणजे मी पण स्वतः ड्राईव्ह करते, पण मी रिस्पॉन्सिबल मी ड्राईव्ह करते. पण जर कोणी ड- मला असं वाटतं की एक ड्रायव्हर वगैरे द्या आपल्या मुलांना, ड- जो ड्राईव्ह करेल. एकतर लिगल ड्रिंकिंग एज पाळा, ओके, ड्रायव्हर द्या. सगळ्या मुलांना अ, जागृत करा, शाळेपासून जागृत करा की त्याचे परिणाम काय होऊ शकतात. You know त्यांना दाखवा की हे हे असं झालं की असं अ, घ घटना घडू शकतात. जसं तुम्ही सिगरेटच्या पॅकेटच्या मागे असतं तसं शाळेमध्ये दाखवा की असं लहान मुलं जेव्हा क लहान मुलं का कोणी पण, any anybody drinking and driving हे घटना होऊ शकते, त्यांच्या फॅमिलीवर काय इफेक्ट होतो ते पण दाखवा विथ फोटोज.
ही जी घटना घडली याच्याबद्दल कोरेगाव पार्क अलर्टनेस म्हणून काही पावलं उचलणार आहे?
आता हे मी नाही सांगू शकत.
नाही, पण एक नागरिक म्हणून तुम्ही
म्हणजे ॲज अ नागरिक मी एवढं रिक्वेस्ट करू शकते की जे जर तुम्ही तुमच्या बाजूच्या टेबलवर का तुम्ही जर डिस्क पबला जातात का डिस्कोजला जातात आणि तुम्ही दिस तुम्हाला दिसतंय की कोणी छोटी आहेत आणि जर जसं मला कधी कधी वाटायचं, पण माझ्याकडे जर एक नंबर असेल ज्याला मी फोन करू शकते आणि ते येऊन त्या मुलांना घेऊ म्हणजे त्याच वेळी घेऊन जाऊन त्यांच्या पेरेंट्सच्या ताब्यात देऊ का पब ओनरला तेव्हाच्या तेव्हा. म्हणजे सी, कोणाला पब्लिकली समोर यायचं नसतं, पण एक नंबर दिला जिथे व्हॉट्सॲप करून अलर्ट करू शकतो का पोलीसला फोन करून अलर्ट अलर्ट करू शकतो, तर I think that should be good enough.
या सगळ्या घटना प्रकरणी अल्पवयीन मुलाला अटी शर्तींवरती जामीन देखील मंजूर झाला आहे. त्याच्या वडिलांना औरंगाबाद येथून देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मात्र हे सर्व प्रकरण होत असताना येथील रहिवाशी किंवा एकूण punekar कुणाला जबाबदार धरतात आणि पोलीस यंत्रणा, उत्पादन शुल्क आणि न्यायव्यवस्था ह्या दोन गेलेल्या निष्पाप बळींचा न्याय करणार का आणि सर्वसामान्य लोकांचा या न्यायव्यवस्थेवरती विश्वास कायम राहणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.